काय ग, केव्हाच्या धरून माझ्या नावाने बोंबा मारती? हा, काय केलं ग बे? तुला काही शरम बिरम आहे का नाही? हा हा हो, आले का दारू पिऊन तुम्ही? आले दारू पिऊन? साऱ्या सकाळचे गेले आणि बोंबा मारी दारू पिऊन. अगं तूच तर म्हणाली होती ना सकाळी मला, मी पाण्याला जाते आणि तुम्ही दारू पिऊन या म्हणून. ये बया, असं कधी म्हटलं मी? तू बोलली होती तुला आठव आठव आठव, तुला लवकर कळेल ते. आता म्हटलं कमाल झाली बाई या माणसाची. अगं तू म्हणाली होती ना मी पाण्याला जाते, दार उघडा आहे, कुत्रं मांजर घरात येईल तेव्हा तुम्ही तू दार लावून घ्या. मला अलीकडे ना ऐकायला उलटत यायला लागलं बघा. तर ते मग मी आलो ते दारू पिऊन चालतो, मग काय करते? काय म्हणते बोल. अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं दारू पिऊ नका, तुम्ही दारू सोडा. ते येडी बेडी तर नाही. हा, दारू सोडा. दारू कशी काय सोडायची? हा, इथे दारूलाच पैसे नाही ते सोडायला कुठून आणायचे? हा, अरे अरे मूर्ती, मी असं नाही म्हटलं, दारू पिणं बंद करा असं म्हणते मी. अरे काय ते माझं ना अलीकडं काही ऐकायला येतं, एक ऐकतो एक, बोलत एक, ऐकतो उलटच, लय फजिती होऊन राहिली माझी. आता रस्त्याने येत होतो, आता रस्त्याने येत होतो, एक बाई आंबा विकत होती. आंबा, आंबा घ्या आंबा, पारुबाईचा आंबा, आंबा घ्या आंबा, पारुबाईचा आंबा. मला ऐकायला आलं खंबा घ्या खंबा, दारूचा खंबा, खंबा घ्या खंबा, दारूचा खंबा. मला लय आनंद झाला. मी तुझ्या लय भारी काम, दहा रुपयात खंबा. मग खिशात हात घातला, नेमकी दहा रुपयाची नोट होती बा. गेलो म्हटलं बाई मला एक खंबा दे ना. तेवढ्यात तिचा नवरा आला मग, आणि जे मला आंबवलं त्यांनी पार पाडू पाडू उधळून काढला. असं होऊन राहिलं माझं अलीकडे. ते ऐकण्यामध्ये लय गडबड होऊन राहिली. तरी मी तुम्हाला सांगते, दारू पिऊ नका तुम्ही. अहो दारू पिऊ नका. काय केलं दारू पिवायचं? हे काय इथे तू तू पिले का कधी ते? तुला काय आहे अनुभव काय नाही? तू आत्ताशी बोलले होते ना रात झाली, कुठं रात झाली? हा कसा काय सूर्य बघ, सूर्य कसा चकामका चकामका करीतो. अहो तो सूर्य नाहीये, तो लाईट आहे, लाईट, लाईटचा बल्ब आहे, बल्ब. हा तवाच म्हटलं असं कसं काय झालं? त्या लाईटच्या भोवती किडे कसे वळा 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 करतात.
धन्य झाली बाबा तुमच्या पुढे. अरे तुम्ही दारू सोडा, दारू सोडण्याची आहे तर फार वाईट होतं. आपल्या गावामध्ये या दारूमुळे दहा लोक मेले. तुला कोण सांगितलं काय? काही चावलं ती काय दहा लोक मेले म्हणे. तुम्हाला खरंच सांगतो मी, दारूमुळे दहा लोक मेले. तुम्ही आत्ता पेपर वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. असं होय, बरं बरं. पण मी दारू अजिबात नाही सोडतो. पेपर वाचल्यानंतर मग माझं लक्ष झालं असं तर दारू मी तसं नाही सोडतच नाही बाई. मग न करता करता आमची लय झकमक झाली, लय झकमक झाली. तरी त्यात बाबांनी नाही ऐकलं माझं. शेवटी मी म्हटलं आता याचा नाद सोडून द्या, हा जाऊ मरो कुठे मेला मुडदा, मला त्याची काही घेणं नाही. शेवटी त्याला वाटलं दहा लोक मेले, मग आपण आपण बंद करून टाकू. म्हणून आजपासून बंद, आजपासून दारू बंद, आजपासून बंद. नाही, तू माझी शपथ घेऊन सांग, तुझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की आजपासून पेपर बंद, दारू बंद नाही. पेपरामध्ये काही बी येतं, काही बी येतं, कशाला पाहतो ते पेपर मेल्या मुर्द्या. आता तू असं ठरवलं काय? बर बर बर. काय माझ्या बापाने पाहू पाहून दिलं बाई. हां, हे पदरी पडलं आणि पवित्र झालं माझं, पण जीव नुसता असा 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 असा, काय करावं काही कळत नाही मला. याला कुणी बायको दिली नसती माझ्या माझं नसतं. काय बोलते तू? हा, या हिरोला, या हिरोला बायको नसते दिली, काय बोलती तू? हा हिरो, अगं तुझ्या लग्नाच्या आधी माझ्याकडे छप्पन्न बाप आणि त्यांच्या छप्पन्न लेकी असे लाईन मध्ये उभे होते. तुझा बाप रडला, तुझ्या बापाने माझ्या वडिलांना फी वाली, आणि म्हणून तू माझ्या पदरी पडली. मला काही फार समाधान नाही तर तुझ्यापासून. रोज बोंबलती दारू पिते दारू पिते, असं कुठं राहतं का? हा? मला नाही पटत असं होय. अहो प्राणनाथा माझा ऐकता का तुम्ही? तुम्ही दारू सोडून द्या. बिलकुल सोडणार, दारू सोडणार. दारूने काय वाईट केलंय माझे, मला तू सांग. अहो तुम्हाला एवढ्या मुली आल्या होत्या, तुमच्या घरात खा खायला आहे का काही? खायला हे खायला पन्नास गव्हाचे पोते, पन्नास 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 गव्हाचे पोते, पन्नास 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 ते रिकामे आहेत, त्याच्यामध्ये आहे का काही दाणे? हा, नुसते रिकामे पोते ठेवले ते.
लाडकी आहे, तुला माहिती आहे ना आपल्याकडे पाहुणे रावळे आहेत त्या. हा, दरसाला आपल्याकडे पाहुणे रावळे आहेत त्या. हा, आणि मग पानकाळ्यामध्ये काय होतं, चिखूल होतो. चिखूल आणि सगळी आपली जागा खराब होते ना, म्हणून ते पाय पुसायला ठेवले. पन्नास. हा, हे पाय पुसायला ठेवले. पन्नास पन्नास. अगं काय येडी आहे. अहो जरा बघा ते आपल्या शेजारचे जाधव साहेब, ते त्यांच्या पत्नी कस्तुरीताई काय आनंदात संसार करतायत त्या. किती नीटनेटका संसार त्यांचा. जाधव साहेब त्यांच्या बायकोला दर महिन्याला पगारातून एक साडी आणत्यात. आणि मग मी काय तुला घेतली नाही काय? हा, आठव आठव आठव, मी साडी नाही घेतली का? केव्हा घेतली? हा, केव्हा घेतली? आता या सक्रातीला तीन वर्ष झाले बाय, तेव्हा तुला साडी घेतली होती. आहे का नाही? घेतली होती का नाही? आणि आता पण घेणार होतोस तुला साडी, पण काय झालं, तू कुठं गेली होती ना? कुठं गेली? हो, मी माहेरी गेले होते. आणि मग मला सांग कशी काय साडी आणायची? काय झालं? मी काय तुम्हाला नाही म्हणून सांगितलं होतं, पण माप काय तुझ्या साडीचं माप तुझा का बाप काढून देणार होता का माप साडीचं? ब्लाऊजचं माप असतं का साडीचं माप असतं? हा, काही कळतं का तुला? बरं जाऊ दे ग सखे, हे भांडण तर चालूच राहायचं आपलं. आपलं काय करते तू? दारू पिल्याने कुठं काय वाईट झालंय? काय वाईट झालंय ना? दे सोडून सगळं. तू तू मग एक काम कर ना, मला एक शंभर रुपये दे. शंभर शंभर दे शंभर. काय करणार शंभर रुपये घेऊन? आता दारू सोडली ना मी, आता खुशी खुशीमध्ये एक क्वार्टर टाकून येतो. त्या खुशी खुशीमध्ये क्वार्टर टाकून येतो, बस. लय होणार. एक रुपया सुद्धा देणार नाही तुम्हाला. दे काय चालेल काय बर, पन्नास रुपये दे बस. पन्नास पन्नास दे. पन्नास सुद्धा मिळणार नाही, एक रुपया पण देणार नाही. बरं नको देऊ. अरे रत्नपारखी, तू काय एवढा लहान माणूस आहे काय? नाही पन्नास रुपये मागायचं. हा, तुझी बायको तुला पन्नास रुपये देईल, पण तू दारू पिऊन येशील, तू तिला आणशील, पोरांना आणशील, त्याच्यापेक्षा या फांदात कशाला पडतो? तुला काय कमी आहे? हा, दावा पिऊन यावं. मी उधार पिऊन येईल, उधार.
उधार पिऊन ये, आपलं क्रेडिट आहे तेवढं, आपण उधार पण आणू शकतो. हा येत खरं तू पिऊन, तुझ्याकडे पाहते आणि तो दारू देणार त्याच्याकडे पण पाहते. नाही दोघांना कडी कोण हाणलं तर माझं नाव बदलून ठेव. अय कोणाला दम देते का? अशा कैक पाहिल्या त्या पहिल्या छप्पन तर तशाच लावल्या वाटी न जवळ करता, तुला माहिती आहे. बरं आता पाय बरं, असं करू नको. तुम्ही दारू सोडणार आहे की नाही मला सांगा एकदा, नाही तर मी तुम्हाला सोडून देईन. मी सोडून देतो ना तुला, मी सोडून देतो जा. तुमच्या आधी मीच तुम्हाला सोडून देते. काय करताय? काय करताय? काय तू मला सोडून काय करणार आहे? मी दुसरं लग्न करीन. हा, आणि तो पण दारू पिणारा निघाला तर दुस दुसरं करीन, आणि तो दारू पिणारा निघाला तर तिसरं करीन, तोही पिला निघाला तर तो ते करील. आणि तुझ्या टकुऱ्यावर ना झेंडाच मी विरून तवाच राहील मी पण. हा, तू काय वाटलं तुला? हा, मी आता जातो दारू पिऊन येतो. हा, तुझ्याकडे पाहतो जरा. दारू पिऊन येतो येस तू, मी पण पाहतेच तुझ्याकडे. फाडून टाकी, फाडून टाकी. येतं खरं तू, मग पाहते मी. हे बाय माझे लाडकी बायको, तू लक्षात ठेव, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा.
त्यांच्या त्यांच्या बायकोने तर दिले नाही, मी त्यांना शंभर रुपये.